नमस्कार, स्वागत आहे पुन्हा तुमचं आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये. या सर्वांनी गप्पा मारायला सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये. आपला पहिला लाईव्ह अर्धा तासच झाला, आता अर्धा तास झाल्यामुळे लाईव्ह बंद केला आणि लगेच दुसरा चालू केला आहे आपण आता. त्यामुळे सर्वांनी पुन्हा एकदा लाईव्हला आहे आपल्या. आता आपला पुन्हा पंधरा एक मिनिटाचा लाईव्ह होईल आणि नंतर आपण बंद करू. आपण थोडा वेळ लाईव्ह घेणार आहे आता, जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही आता आपण आज. या सर्वांनी सर्वांना पुन्हा एकदा जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या सर्वांनी गप्पा मारायला पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती आपल्या.
डबे आणा काढून.
लाईव्हला आला असेल कोणी तर कमेंट करा मित्रांनो. कमेंट केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही लाईव्हला कोण आलेले आहेत ते. त्यामुळे तुम्ही लाईव्हला आल्या आल्या कमेंट करत जावा आपल्या पहिल्यांदा, त्याशिवाय आपल्याला समजत नाही कोण लाईव्हला आहेत किंवा नाहीत. नमस्कार सर्वांना, या गप्पा मारायला पुन्हा एकदा लाईव्ह आपण चालू केलेला आहे बंद करून. कुणी आला असेल मित्रांनो तर कमेंट करा. आपल्याला कमेंट केल्याशिवाय लाईव्हला समजत नाही लाईव्हला कोण आहे ते. त्यामुळे तुम्ही आल्या आल्या पहिल्यांदा कमेंट करत जा आपल्या लाईव्हला. सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. नोटिफिकेशन पडते आहे का सर्वांना ते सुद्धा आपल्या लाईव्हला येऊन सांगा सर्वांनी, कारण नोटिफिकेशन पडत नाही आहे भरपूर जणांना आपल्या लाईव्हची. त्यामुळे नोटिफिकेशन पडत आहे का ते सांगत जा आपल्या लाईव्हला.
नवीन कोणी येत असेल तर त्यांनी कमेंट करत जावा लाईव्हला आपल्या, आणि कोणी लाईव्हला आला असेल तर त्यांनी सुद्धा कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय आपल्याला समजत नाही लाईव्हला कोण आलेले ते, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा कमेंट करत जा लाईव्हला. लाईव्हला नोटिफिकेशन पडते का मित्रांनो आपली, ते सुद्धा सांगत जा. नोटिफिकेशन पडत नाही आहे, दोन तीन दिवस झाले नोटिफिकेशन पडत नाही आहे लाईव्हची. भरपूर जणांना, भरपूर जण आपल्याला सांगतात नोटिफिकेशन येत नाही आहे लाईव्हची म्हणून, त्यामुळे सांगत जा आपल्या लाईव्हला नोटिफिकेशन येते का नाही ते. बायोग्राफी, जय शिवराय, जय शिवराय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती आपल्या, आणि लाईव्हला जोडल्याबद्दल धन्यवाद तुमचं. झालं का जेवण वगैरे? बायोग्राफी खूप दिवसातनं लाईव्हला तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद. वेळात वेळ असंच जसा वेळ भेटेल तसं लाईव्हला येत जा आणि गप्पा मारत जा आपल्या संग. जेवण वगैरे झालं का दादा तुमचं? जय शिवराय तुम्हाला, जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. नवीन कोणी आला असेल तर त्यांनी लाईव्हला कमेंट करा. हो माझं झालं, तुमचं झालं का? हो आमचं सुद्धा जेवण झालं. तुमचं पाऊस वगैरे काय म्हणतो तुमच्या इकडे दादा? जय जगद्गुरू भागवत दादा, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. झालं का जेवण तुमचं? तुमचं प्रथमतः लाईव्हवरती स्वागत आपल्या लाईव्हला जोडल्याबद्दल. असंच वेळात वेळ काढून लाईव्हला येत जा आणि गप्पा मारत जा, कारण आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी आपला रोज लाईव्ह असतो, डेली लाईव्ह असतो, दिवसभरात नाही एकदाच लाईव्ह असतो आणि ते पण आपला. जेवण वगैरे झालं का दादा तुमचं भागवत दादा? पाऊस पाणी काय म्हणतंय? आमच्या इकडे पाऊस नाही आहे सध्या, गरम होतंय, गरमी चालू झाली सध्या आता आमच्या इथं. फॅन लावून बसले, फॅन लावला याच्यावर ना तुम्ही ओळखलंच असेल की गरम होत असेल म्हणून. हाय व्हेरी वेअर काय hi everyone, love you all from Nagaland. अरे बापरे, नागालँड.
पठाण दादा स्वागत आहे तुमचं, नागालँडवरनं बोलताय तुम्ही, धन्यवाद तुमचं लाईव्हला लाईव्हला जोडल्याबद्दल. नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दादा मी एक काही ऑर्केस्ट्रा सिंगर आहे, आता गणपती बाप्पांचे शो चालू आहेत म्हणून वेळच भेटत भेटणं दादा. अच्छा ओके दादा, खूप छान. आणि ऑर्केस्ट्रा सिंगर आहे म्हटल्यावरती तुमचं चॅनल वगैरे आहे का? चॅनल आम्हाला म्हणजे तुमचं ऐकायला आवडेल मग गाणी वगैरे ऑर्केस्ट्रा गाणी म्हटल्यावरती. पाऊस आहे का तुमच्याकडे? भागवत दादा पाऊस नाही आहे, पाऊस वगैरे नाही आहे, गरम होत आहे. बायोग्राफी दादा तुमचं चॅनल आहे का? आपल्याला चॅनल असेल तर आमच्या एका व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे त्या कमेंटच्या मार्फत आम्ही तुमच्या चॅनलपर्यंत जाऊ शकू लगेच आणि तुमचे व्हिडिओ पाहू शकू आम्ही लगेच. खूप छान, आमच्या इकडे सुद्धा या एकदा, आम्हाला आवडेल तुमचं सिंगिंग ऐकायला. मित्रांनो लाईव्हला कोणाचं न कळत चुकून लाईक करायचं राहून गेलं असेल तर सर्वांनी लाईव्हला आपल्या लाईक करा आणि नवीन जर कोणी जोडलं गेलं असेल लाईव्हला तर त्यांनी चॅनलला जाऊन व्हिजिट करा. आपल्या चॅनलला आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात, ते मोठे ब्लॉगसुद्धा असतात. ते कालच मी एक ब्लॉग अपलोड केलेला आहे आपल्या शनिवारी गणपती बाप्पांचं आगमन झालं, तर गणपती बाप्पांचं आगमन आमच्या घरचं कशा प्रकारे आम्ही करतो त्याचं काल व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तर कोणी पाहिला नसेल तो व्हिडिओ तर जाऊन नक्की पहा आपल्या चॅनलला. भागवत दादा लाईक केले भाऊसाहेब, धन्यवाद धन्यवाद भागवत दादा, असंच प्रेम असू द्या. भाई मैंने लाइक किया. कांति भाई आपका भी स्वागत लाइव पे, आप भी लाइव लाइव पे जुड़े इसलिए आपका स्वागत. लाइक भी किया आपने, धन्यवाद धन्यवाद कांति भाई, धन्यवाद. ऐसा ही प्रेम लाइव के माध्यम से रहने दो. लाईक देतो दादा, काय तुम्हाला क कमेंट करेन मी दादा, चॅनलपर्यंत पोहोचता येईल लगेच. चला दादा बाय, टेक केअर. ओके दादा, ओके बायोग्राफी दादा ओके. असंच वेळात वेळ काढून लाईव्हला येत जा आपल्या आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद बायोग्राफी दादा, धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल. असंच प्रेम आमच्यावरती सुद्धा असू द्या. आणि नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर त्यांनी प्रथमतः लाईव्हला कमेंट करा. आपल्या कमेंट केल्याशिवाय समजत नाही लाईव्हला कोण नवीन लोक येते. आणि त्यांनी चॅनलला सुद्धा जाऊन व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या आपला मराठमोळा चॅनल आहे मित्रांनो, आपले मराठी व्हिडिओ असतात ते. राहुल दादा लाईक केले, धन्यवाद राहुल दादा, तुमचं सुद्धा पुन्हा एकदा लाईव्हवरती स्वागत. ओमकार दादा तुझं सुद्धा लाईव्हवरती पुन्हा स्वागत आपल्या. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या.
हा जन्म पुन्हा नाही, ही नाती पुन्हा मिळणार नाही. कुणी नाती तोडणारे असतील तर आपण नाते जोडणारे व्हा, कुणी नाते दूर करणारे असतील तर आपण नाते जवळीक आणणार आणणारे. रामकृष्ण हरी. बरोबर आहे दादा, हा जन्म पुन्हा नाही आहे, त्यामुळे ह्या जन्मामध्ये माणसं कमवा तुम्ही. राहुल दादा जेवण झाले का दादा? हो जेवण झाले राहुल दादा, तुमचं झालं का जेवण? जसं आपण लाईव्हच्या माध्यमातून माणसं कमवण्याचा प्रयत्न करतोय, रोज आपल्या लाईव्हला नवीन नवीन लोक येतात, ते नवीन नवीन फॅमिली मेंबर आपल्या फॅमिलीचे सदस्य होतात ते, त्यामुळे रोज आपला लाईव्ह असतो. आपल्या लाईव्हचा उद्देशसुद्धा तेच आहे मित्रांनो, की नवीन नवीन लोक जोडले जावात, माणसं जवळ यावात लाईव्हच्या माध्यमातून, त्यासाठी आपला रोज लाईव्ह असतो. जेवण झाले दादा? राहुल दादा तुमचं झालं का जेवण? आणि रवींद्र दादा तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती. हाय ताई दाजी, हाय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुद्धा लाईव्हवरती. लाय झालं का जेवण रवींद्र दादा तुमचं? राहुल दादा अजून नाही झालं का बरं एवढं उशिरा? कुठे आहे, बाहेर आहे का काय आता? वेदई ताई हॅलो, जिजू दिदी हॅलो, वेदई ताई स्वागत आहे तुझं सुद्धा आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण वेदई तुझं? आणि कालचा आपला व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल मित्रांनो गणपती बाप्पांच्या आगमनाचा, तर आपल्या चॅनलला जाऊन पहा सर्वांनी गणपती बाप्पांच्या आगमनाचा, आमच्या घरचा गणपती आम्ही कशा प्रकारे स्वागत करत असतो गणपती बाप्पांचं, तर त्याचा व्हिडिओ मी काल अपलोड केलेला आहे, सर्वांनी जाऊन पहा. ज्यांनी कोणी जर पाहिला नसेल अजून त्यांनी सर्वांनी पहा. चेतन दादा भाऊ कुठे राहता तुम्ही? चेतन दादा आम्ही राजगुरुनगर पुणे जिल्हा. तुम्ही कुठून तुम्ही कुठून बोलताय? तुमचं सुद्धा लाईव्हवरती स्वागत आपल्या. आणि नवीन जर कोणी जोडलं गेलं असेल तर त्यांनी चॅनलला व्हिजिट करा आपल्या, आणि चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करून घ्या. डेली आपला लाईव्ह असतो रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत. ओमकार दादा काय म्हणतात, गरजेपेक्षा जास्त खाल्लेले अन्न आणि लायकीपेक्षा दिलेली जास्त इज्जत काही लोकांना अजिबात पचत नाही. बरोबर आहे, गरजेपेक्षा जास्त खाल्लं तर माणसाचं पचनक्रिया बिघडते, बरोबर आहे. आणि तसंच लायकीपेक्षा जास्त कोणाला इज्जत दिली तर त्यालाच त्याला सुद्धा ते पचत नाही आहे, तो सुद्धा लई याच्यामध्ये जातो, म्हणजे काय म्हणतात त्याला, हरभऱ्याच्या झाडावर चढतो. बरोबर बोललास ओमकार. रवींद्र दादा जेवण झाले आहे दाजी. अच्छा ओके रवींद्र दादा, पाऊस वगैरे काय म्हणतोय तुमच्या इकडं? पावसाची अपडेट द्या आपल्याला एकदा. राहुल दादा रोजचे टायमिंग हीच? हो रोजचे टायमिंग हेच आहे दादा आपलं नऊ ते दहा रोजचा टायमिंग आहे आपला हा. चेतन दादा भाऊ पाऊस पाणी काय जुन्नरला आहे का आता?
भाऊ पाऊस पाणी जुन्नरला आहे का आता? जुन्नरला नाही सांगता यायचं दादा, पाऊस पाणी आहे का? तुम्ही कुठून बोलताय चेतन दादा? तुम्ही जुन्नरचे आहेत का? आम्ही राजगुरुनगरवरून बोलतोय. आता वळवाचा पाऊस आहे, वळवाचा पाऊस सांगता येत नाही आता. आमच्या इथं पडतोय तर पुढं पडत नाही असं सांगता येत नाही आता पावसाचं. दुकानात यायला उशीर होतो दादा, दुकानातून यायला उशीर होतो. अच्छा, आता आज अजून दुकानामध्येच आहे का राहुल दादा तुम्ही? ओंकार दादा, जेव्हा जबाबदारीचं ओझं स्वतःच्या खांद्यावरती येईल तेव्हा समजेल की आई बाबांनी आपल्यासाठी काय केलं होतं. रामकृष्ण हरी. बरोबर आहे, बरोबर आहे ओंकार दादा. जेव्हा जबाबदारी आपल्या अंगावरती अंगा खांद्यावरती पडते त्याशिवाय आपल्याला त्या गोष्टींची किंमत समजत नाही आहे आणि त्यावेळेस आपल्याला समजतं की आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी किती कष्ट केलेले आहेत ते. आपण लहानपणी हट्ट करत असतो, हे करत असतो, पण आपण जेव्हा आपल्या अंगाखांद्यावर जेव्हा जबाबदारी पडते आणि आपल्या मुलं आपल्यापाशी जेव्हा हट्ट करतात त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीची किंमत कळते. बरोबर आहे ओमकार तुझं. चेतन दादा काय खानापूर हवेली पुणे जिल्हा. अच्छा, हवेली हवेली पुणे जिल्हा. आम्ही राजगुरुनगर, आमचा सुद्धा पुणे जिल्हा दादा, खेड तालुका आमचा. खानापूर मला वाटतं इकडे येत आहे ना, कुठं रे, राजगडला जाताना मला वाटतं खानापूर येतं ना, बरोबर आहे ना चेतन दादा? आपल्या स्वराज्याची राजधानी पहिली राजगड, राजगडच्या तिकडे जाताना खानापूर मला वाटतं लागते काहीतरी, बरोबर आहे ना? एकदा मला सांगा बरं, म्हणजे थोडंसं मला असं जर डाऊट आहे त्या साईडला खानापूर आहे म्हणून. राव दादा आलो आहे आत्ताच दादा. अच्छा, म्हणजे आता जेवायचं असेल राव दादा तुम्हाला, आत्ताच आलेत म्हटल्यावरती. जेवून घ्या, जेवून घ्या, भरपूर उशीर झाला आहे राहुल दादा आता. काय खडकवासला सिंहगड फोर्ट, अच्छा त्या साईडला आहे का खानापूर? हा नाही नाही, मी म्हणजे तेच मी ऐकल्यासारखं झाले खानापूर, पण थोडं कन्फ्युजन झालं कारण राजगडला जाताना सुद्धा एक गाव लागते असं कोणतं तरी. आपण खेड शिवापूर शिवा शिवापूरपासून थोडंसं पुढे गेलो ना तर आपण राजगड साईडला जेव्हा राईट टर्न घेतो आपण पुणे बँगलोर हायवेवरनं, तर तिथंच आतमध्ये शिरल्यावरती लगेच असं गाव आहे कोणतं तरी, त्या गावाचं नावसुद्धा असंच आहे काहीतरी. तेव्हा मला वाटलं की तिकडलं गाव आहे काय. हो वेल्हे, हो वेल्हे, अच्छा बरोबर बरोबर, त्याच साईडला मी तेच म्हटलं, त्याच साईडला आहे खानापूर. कारण राजगडला मी आत्ता एवढ्यात मागे गेलो होतो, दोन तीन महिने झाला असेल मी आत्ता, दोन तीन महिने, हां बरोबर, दोन चार महिने झाला असेल मी आत्ता गेलो राजगडला. आत्ता उन्हाळ्यामध्ये माझ्या अंदाजे, पावसाळ्याच्या अगोदर आत्ता राजगडला गेलो तेव्हा माझ्या वाचल्यासारखं झालं होतं खानापूर म्हणून.
धन्यवाद धन्यवाद चेतन दादा, तुमचं सुद्धा धन्यवाद लाईव्हला जोडल्याबद्दल. आणि डेली लाईव्हला येत जा, आपल्या डेली लाईव्ह असतो रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत आपला. आणि आमचा कॉमेडी कपल व्हिडिओसुद्धा असतो, शॉर्ट व्हिडिओ, जाऊन पहा. चॅनलला जर तुम्ही अजून व्हिजिट केली नसेल तर चॅनलला व्हिजिट करा आपल्या, आपले व्हिडिओ पहा, तुम्हाला आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. आपला मराठमोळा चॅनल आहे. आणि आमचा अजून एक चॅनल आहे स्वराज्य भटकंती म्हणून, त्या चॅनलवरती फक्त आपले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या सध्याची गडकिल्ल्यांची परिस्थिती काय आहे त्याविषयी व्हिडिओ असतात ते. आणि त्या त्या गडांवरती जो जो इतिहास घडलेला आहे त्या इतिहास सांगण्याचा आपण प्रयत्न त्या व्हिडिओच्या माध्यमातून करत असतो. त्यामुळे त्यासुद्धा चॅनलला जाऊन तुम्ही व्हिजिट करा, स्वराज्य भटकंती हा चॅनल आहे आणि तिथं ते सुद्धा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ओमकारदा, माणूस जेवढा आजाराने थकत नाही तेवढा विचाराने थकतो. जेव्हा आपली वेळ चांगली असते तेव्हा परकेसुद्धा आपले होतात आणि जेव्हा आपली वेळ खराब असते तेव्हा आपलेसुद्धा परके होतात. हे सत्य आहे. रामकृष्ण आहे. बरोबर आहे दादा, बरोबर आहे. जेव्हा आपली वेळ चांगली असते तेव्हा परकेसुद्धा आपले होतात आणि जेव्हा वेळ आपली खराब होती तेव्हा आपले जवळचे सुद्धा आपल्याला सोडून जातात. हे वस्तुस्थिती आहे सध्याची आता या कलियुगामधली. बरोबर आहे ओमकार. चेतन दादा, आत्ता काय भीमाशंकरला येऊ शकतो का? क्राऊड कसा आहे भाऊ आता? हो चेतन दादा, आता भीमाशंकरला जाऊ शकता तुम्ही. श्रावण महिना संपला आहे, थोडंसं क्राऊड आता कमी झालं असेल. श्रावण महिन्यात भरपूर क्राऊड असतं. तुम्हाला अक्षरशः मला वाटतं पाच सहा किलोमीटर मागच गाडी लावून तुम्हाला पायी पायी जावं लागतं पुढं. आता तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता तिथपर्यंत, येऊ शकता बिंदास आता भीमाशंकरला. कारण आता तुम्ही हिवाळा आणि पावसाळा या ऋतूमध्ये भीमाशंकरला भरपूर लोक जातात, कारण वातावरण खूप छान असतं, खूप निसर्गरम्य वातावरण पाहायला भेटतं आपल्याला. त्यामुळे तुम्ही येऊ शकता आता. म्हणजे श्रावण महिन्यापेक्षा तर आत्ता क्राऊड कमी असणार आहे शंभर टक्के. आणि आमच्या इथनं साधारणतः साठ बासष्ट किलोमीटर भीमाशंकर पडतं राजगुरुनगरमधनं. भागवत दादा, ओंकार भाऊ नमस् नमस्कार हो दादा. भागवत दादा नमस्कार करतात हे ओंकार तुला. ओंकार भाऊंचे विचार चांगले आहेत. हो, ओंकार भाऊंचे विचार आपल्या डेली लाईव्हवरती असतात. ओंकार भाऊ डेली त्यांचे कमेंट असतात, ते खूप चांगले चांगले विचार, खूप चांगले चांगले संदेश ते आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून सर्वांना देत असतात. त्यामुळे सर्वांनी त्यांच्या कमेंट वाचत जा. जसं मी वाचून दाखवते, मी तर वाचून दाखवतोच सगळ्यांना त्यांची कमेंट, तुम्ही सुद्धा सगळ्यांनी त्यांची कमेंट वाचत जा. आणि वस्तुस्थिती जी कमेंट टाकत असतो ओंकार, ती सध्याची वस्तुस्थिती आहे. साबळे शेठ नमस्ते. ओंकार होते साबळे शेठ नमस्ते. <laughs> साबळे दादा सुद्धा आपले लाईव्हला असतात डेली. ओंकार तू सुद्धा लाईव्हला असतो आपले डेली. आणि मित्रांनो, लाईव्हला जर नकळत चुकून कोणाचं लाईक करायचं राहून गेलं असेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा आपल्या.
आणि सध्याची वस्तुस्थिती तुम्हाला आता सर्वांना जर कल्पना आहे बऱ्याचशा जणांना, सध्या कलियुग चालू आहे. कलियुगामध्ये काय किती सत्य आणि किती खोटं हे सगळ्यांना माहीत आहे, आता सांगण्याची काही गरज नाही आहे. आणि नवीन कोणी जोडलं गेलं असेल मित्रांनो लाईव्हला तर लाईव्हला आपल्या कमेंट केला. कमेंट केल्याशिवाय आपल्याला समजत नाही की लाईव्हला नवीन लोक कोण जोडले गेलेले ते, कारण लाईव्हचा उद्देशच आपला तो आहे की नवीन नवीन लोक लाईव्हला जोडली जावत, रोज लाईव्हला नवीन नवीन जोडली जावत आणि रोज आपल्याला नवीन नवीन लोक जोडली जातात. आणि नवीन जे जोडतात ते त्यांचं लाईव्हवरती स्वागत आणि चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करून घ्या प्रथमतः. ओमकार दादा, आज वहिनी नाही आल्या आपल्या लाईव्हला, कमेंट नाही केली वहिनींनी आज. वहिनी झोपल्या का काय आज? आता आम्हाला सुद्धा झोप यायला लागलेली आहे भरपूर. डोळ्यावरती तुम्ही बघत असताना आता डोळे बारीक झाले आमचे. तर चला करूया लाईव्ह बंद आता मित्रांनो. झाल्या गप्पा गोष्टी भरपूर सगळ्यांच्या संग, आता आपण बंद करूया. आपण भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये रात्री ठीक नऊ वाजता. तर चला सर्वांना गुड नाईट, शुभरात्री, काळजी घ्या सर्वांनी. आणि पुन्हा एकदा सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया सर्वांना. चला साहेब शेतात आहे, घरी जायचं आहे, भेटू मग उद्या. नक्की नक्कीच भागवत दादा, भेटूया उद्या उद्याच्या लाईव्हमध्ये. गुड नाईट तुम्हाला सुद्धा, शुभरात्री, काळजी घ्या. आणि चला गुड नाईट सर्वांना, भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये.